Rahaupdatenews.
Hindi चित्रपट हम दो हमारे बारा देशात चर्चेत आहे, कारण सदर चित्रपटात मुस्लिम धर्माविषयी चुकीची माहिती प्रसारित करून जातीय तेढ निर्माण करून धार्मिक द्वेष पसरविण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे अशा प्रकारचे चित्रपट प्रदर्शित करून देशातील धार्मिक सलोखा व देशाची प्रतिमा मलिन करणाऱ्या चित्रपट निर्माता व यातील सर्व कलाकार यांच्यावर भारतीय दंडविधानप्रमाणे कारवाई करण्यात यावी. यासाठी अल्पसंख्याक विकास मंडळातर्फे चाळीसगाव येथे तहसीलदारांमार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले असून सदरील निवेदनात मागणीनुसार आपण विशेष लक्ष देऊन योग्य ती कायदेशीर कार्यवाही करावी व देशाची प्रतिमा मलिन करणाऱ्या व धार्मिक द्वेष निर्माण करून धार्मिक सलोखा बिघडवणाऱ्या या लोकांवर कायदेशीर कारवाई करावी असे म्हटले आहे. निवेदन देतेवेळी अल्पसंख्याक विकास मंडळाचे तालुकाध्यक्ष मुराद पटेल, सचिव अजीज खाटीक, दीपक देशमुख, उपाध्यक्ष नासिर शेख, शहराध्यक्ष सलमान खान, सदस्य जमील मुजावर, सरफराज मनियार, फहीम खान, समीर शेख व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. जी हिंदी मूवी येते हम दो हमारे बारा, याच्यावर पूर्णतः बंदी घालावी. त्याच्यात आमच्या पवित्र कुराणाबद्दल आक्षेपार्ह दाखवण्यात आलेला आहे. त्याबद्दल आम्ही या निवेदन दिलेलं आहे. या मूवीवर बंदी घालण्यात यावी ही आमची मागणी आहे.
आम्ही इथं सर्वेजण मुस्लिम अ, तरुण मंडळ आलेलो आहे आणि जी प्रोपोगंडा मूवी इथं बनवण्यात आलेली आहे, द्वेषपूर्ण आहे, त्यासाठी आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही अशी मागणी करतो की ही जी प्रोपोगंडा मूवी आहे हम दो हमारे बारा, ही समाजामध्ये तेढ निर्माण करते किंवा द्वेषपूर्ण अ, वातावरण निर्माण करते अ, आणि ही फिल्म जी आहे ती अतिशय घृणास्पद आहे आणि खूपच मिसगाईड करते. अतिशय समाजाला बदनाम करणारी अशी प्रवृत्तीवाले जे लोक आहेत ते एका समाजाला टार्गेट करतायत, त्यांना राजकीय प्रोत्साहन सुद्धा आहे, म्हणूनच ते अशी हिंमत करतायत आणि असे मूवी बनवतायत. आम्ही अशी मागणी करतो की खरोखरच जर का न्यायव्यवस्था इथं मजबूत आहे किंवा राजकारणी लोकांना याबाबत जाणीव आहे की ही फिल्म चुकीची आहे, तर ही फिल्म त्यांनी त्यांच्या तरतुदीने किंवा प्रशासनाने याच्यामध्ये गांभीर्य घ्यावे आणि ही फिल्म बंद करण्यात यावी, आम्ही अशी मागणी करतो.
आज मुस्लिम समाज की तरफ से तहसील कार्यालय में हमने निवेदन देने के लिए आए हैं. हम दो हमारे दो, ये जो फिल्म आई है इसमें इस्लाम धर्म के खिलाफ बताया गया है और हम इस फिल्म का विरोध करते हैं. ऐसी फिल्म ना आए.
बस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.